नमस्कार, मी अश्विनी जयतपाळ, navimumbaisawad चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. याप्रसंगी जिल्हा संपर्क प्रमुख एम के मढवी, शिवसैनिक मांडवली करत नाहीत. आगामी महापालिका निवडणूक निवडणुकीसाठी काही बेईमान मांडवली करून शिंदे गटात गेले आहेत, मात्र शिवसैनिक कधीच मांडवली करत नाही, तो नेहमीच अन्यायाच्या विरोधात पेटून उठतो. निष्ठावंत शिवसैनिक बेईमानांबरोबर गेलेला नाही, त्यामुळे लवकरच या बेईमानांची अवस्था दयनीय होणार आहे, असे यावेळी प्रसंगी जिल्हा संपर्क प्रमुख एम के मढवी यांनी स्पष्ट केले.
पहिल्यांदा मी आपल्या सर्व पत्रकार बंधूंच्या ठिकाणी धन्यवाद देतो. आपण या ठिकाणी प्रेस कॉन्फरन्सला सगळे सर्वजण उपस्थित राहणार. ज्या ज्या वेळेस पक्ष ज्या प्रत्येक कार्यकर्त्यावर ज्यावेळी जिम्मेदारी देतो ती जिम्मेदारी त्या ठिकाणी प्रामाणिकपणे निभावण्याचा आमचा प्रत्येक वेळेस त्या ठिकाणी आमचा कल असतो आणि आम्ही त्या ठिकाणी प्रयत्न करतो. आणि प्रयत्न करून या ठिकाणी ही लिस्ट दाखवायचं एकच कारण आहे की कुठेतरी नवी मुंबईच्या आमच्या पत्रकार बंधूंचा काहीतरी गैरसमज झालेला आहे. आमच्याकडे भरपूर पदाधिकारी आहेत. हे पदाधिकारी डिक्लेअर झाल्याच्या नंतर पण तुम्हाला सांगतो, आमच्याकडे लाईन लागलेली की आम्हाला पद का देत नाही, आम्हाला काम करायची इच्छा आहे. आता जे आमच्याकडे जे राहिलेले आहेत ना ते ठाकरे परिवारावर, मातोश्रीवर आणि आदरणीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंवर प्रेम करणारा हा शिवसैनिक उद्धवजी बाळासाहेब ठाकरेंबरोबर उभा आहे. जे कोणी जे गेलेत ना त्यांना ना नेत्याशी देणे घेणं आहे, ना शिंदे साहेबांशी देणे घेणं आहे, ना पक्षाशी देणे घेणं आहे. त्यांना फक्त लक्ष्मी दर्शनची द फक्त त्यांना आवड आहे, लक्ष्मी दर्शनासाठी त्या ठिकाणी गेलं आहे. ज्यावेळेस आमच्या उद्धवजी बाळासाहेब ठाकरेंनी हे सर्व दिल्याच्या नंतरही ही लोकं कुठलीही निष्ठा न बाळगता फक्त आणि फक्त जी गेले आहेत ती कुठल्याही पक्षावर निष्ठा न ठेवता, शिंदे साहेबांवर निष्ठा न ठेवता, कोणावर निष्ठा न ठेवता फक्त आणि फक्त लक्ष्मी दर्शनासाठी गेलेले आहेत. त्यामुळे येणाऱ्या भविष्यामध्ये शिवसेना पार्टी उद्धवजी बाळासाहेब ठाकरे या नवी मुंबईमध्ये एक नंबरला असेल अशा पद्धतीने आम्ही या ठिकाणी रणनीती आखतोय आणि पुढेही त्या पद्धतीने आम्ही काम करणार. आम्हाला कोणाला क-, कमी समजायची जरूर नाही आहे. तुम्ही जे काय आम्हाला प्रश्न विचारले त्यांचा लुकआउट आहे. मला आज सांगा, जर या महाराष्ट्रामध्ये अडीच वर्षापूर्वी जो खोके प्रकार या ठिकाणी आल्याच्या नंतर लोकशाही संपायला आली त्या खोक्यामुळे, आणि आताही जे काय जे चालले आहेत हे खोक्यामुळे चाललेले आहेत. तर मला तुम्हाला एवढंच म्हणायचं आहे की अशाच पद्धतीने जर होत राहिलं तर भविष्यामध्ये या देशाची, या महाराष्ट्राची लोकशाही संपेल, संपायतल्या जमात आहे. आणि तुम्ही सांगितलं तिथे नवी मुंबईमध्ये आजही शिवसेना उद्धवजी बाळासाहेब ठाकरे पक्ष एक नंबरला आहे. जर आताही त्यांच्यात जर हिंमत असेल तर बॅलेट पेपरवर इलेक्शन घेऊन दाखवावी, त्यावेळी उद्धवजी बाळासाहेब ठाकरे पक्ष काय आहे ते त्यांना समोर दिसेल, महाविकास आघाडी काय ते त्यांना त्या ठिकाणी कळेल. पण बॅलेट पेपरवरून इलेक्शन न घेता एक छोटंसं उदाहरण देतो, ज्या अजित पवार साहेबांचा रायगडमध्ये एक खासदार निवडून येतो आणि महाराष्ट्रात विधानसभेला एकेचाळीस आमदार येत आहेत, हे तुम्हालाही सगळ्यांना माहिती आहे की काय झालेलं आहे सगळं. त्यामुळे आमची या ठिकाणी आत्ताही Election commissioner, central Maharashtra commissioner, आपण बॅलेट पेपरने इलेक्शन घेतल्याच्या नंतर कधीही इलेक्शन घ्या, पुरा महाराष्ट्रात या नवी मुंबईमध्ये उद्धवजी बाळासाहेब ठाकरे हा पक्ष एक नंबरला असेल, आपण पत्रिका त्या ठिकाणी बघणार आहोत. पण त्याच्यात हिंमत नाही आहे बॅलेट पेपरने इलेक्शन घेण्याची. आणि राहिलं, मी तुम्हाला आपल्याला एवढं सांगू इच्छितो आपल्या माध्यमातून, आज मला दुर्दैवाने या ठिकाणी सांगावं लाग सांगतो की हे जे सहा सात नगरसेवक जे चालले आहेत हे लक्ष्मी दर्शन घेऊन चाललेले आहेत आणि पत्रकारांनी, आमच्या लोकशाहीच्या संस्थास्तंभ पत्रकार बंधू यांनी खरी बातमी दिल्याच्या नंतर त्यांनाही पन्नास पन्नास लाखाच्या या ठिकाणी नोटीस येत आहेत की तुम्ही चुकीचं काहीतरी देत आहेत, म्हणजे ही लोकशाही राहिली का? तर खऱ्या अर्थानं आमचे मार्गदर्शक विठ्ठल मोरे साहेब आहेत, ज्येष्ठ आहेत, आम्ही त्यांच्या आधिपत्याखाली सर्व जे निष्ठावंत शिवसैनिक आहोत ते आम्ही या ठिकाणी काम करतोय. आणि पुढे या ठिकाणी उद्धवजी बाळासाहेब ठाकरेंना आम्हाला या ठिकाणी बघायचं आहे की ज्या पद्धतीनं उद्धवजी बाळासाहेब ठाकरेंना त्या पदावरून उतरवलेलं आहे त्या पदावर आम्हाला त्यांना पुन्हा बघायचं असल्याकारणानं आम्ही या ठिकाणी जीवाचं रान करून या ठिकाणी नवी मुंबईमध्ये शिवसेना पक्ष उद्धवजी बाळासाहेब ठाकरे या ठिकाणी आम्ही वाढवणार. त्यासाठी तुमची आम्हाला साथ हवी आहे आणि ती साथ मिळेल याची पूर्ण आम्हाला खात्री आहे.